नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, आज रविवार 16 जून सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी की जूनच्या सुरुवातीपासूनच अतिशय उत्तम सुरू असलेल्या पावसाला पाठीमागील 1-2 दिवसापासून थोडासा ब्रेक लागलेला आहे. काल 15 जून रोजी सोलापूर जिल्हा व परिसरात 7.5 mm एवढ्या पावसाची नोंद झाली असून सर्वसाधारणपणे 1 ते 15 जून या कालावधीत सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरात 58 mm एवढा पडणारा पाऊस मात्र यावर्षी तो 176 mm एवढा पडलेला आहे. थोडक्यात सरासरीच्या पावसापेक्षा अतिशय जास्त पावसाची नोंद झाली असून शेतकरी वर्ग मात्र यामुळे सुखावलेला आहे. पाठीमागील 2 दिवसापासूनच्या विश्रांतीमुळे दौंड येथून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्गही मंदावला असून आज रोजी तो 3248 क्युसेक एवढा असून उजनी धरणाची पाणी पातळी ही कालच्यापेक्षा 0.82 टक्क्याने वाढून ती सध्या वजा 48.98% एवढी आहे. उजनी धरणामध्ये आज रोजी असलेला मृत पाणीसाठा हा 37.42 TMC असून हेच पाणी लोकोपयोगी येण्यासाठी आणखी 26.24 TMC पाण्याची गरज आहे. काल दुपारी पंढरपूर शहर व परिसरामध्ये तुरळक पावसाची नोंद झाली असून सोलापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणीही पावसाची नोंद झाली आहे. धरण क्षेत्रात मात्र अत्यल्प पाऊस आहे. दर्शक हो, तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रात 1 ते 15 जून यामध्ये सरासरी 76 mm एवढा पाऊस पडतो, पण यावर्षी मात्र तो वाढून 91.7 mm एवढा पाऊस पडलेला आहे. थोडक्यात या वाढलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण असून पाठीमागील वर्षी कमी पडलेला पाऊस या वर्षीच्या सुरुवातीलाच भरून काढलाय का काय असं वातावरण आहे. या अशाच अचूक व आश्वासक उजनी धरण व त्याच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा महाराष्ट्र माझा.